जय OBC. मी जनसेवक शंकरभाऊ चोखंदे. आम्ही सर्व OBC कार्यकर्ते अकोला संगमनेर जे 1.5 महिन्याच्या मेहनतीनंतर आज छगन भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी नगर जिल्ह्यात जी महाएल्गार सभा होत आहे, या सभेसाठी अकोले संगमनेर तालुक्यातून जवळजवळ 200-250 ते 300 गाड्या घेऊन आणि 2000 ते 2500 असे सर्व OBC कार्यकर्ते घेऊन आम्ही सगळे नगरकडे रवाना होत आहे. आज खऱ्या अर्थाने आमच्या समाजाचं आणि या OBC समाजाचं नेतृत्व छगन भुजबळ साहेब नेतृत्व करत आहे आणि त्यांचे हात कुठेतरी बळकट होण्यासाठी आम्ही सर्व अकोले तालुका, संगमनेर तालुका OBC समाज बांधव आज एक मोठ्या संख्येने एकत्र येऊन या नगर जिल्ह्याकडे जात आहे. तरी माझे सर्व OBC समाज बांधवांना एक कळकळीची विनंती का आज जे छगन भुजबळ साहेब आपल्यासाठी जे लढत आहे त्यांचे हात बळकट करण्यासाठी गावागावातून घराघरातून जे OBC समाज बांधव आहे यांनी एकत्र या आणि साहेबांचे हात बळकट करा, एवढाच मी संदेश देतोय. OBC एकजुटीचा,
आज या ठिकाणी आज आम्ही सर्वजण नगरला का निघालो आहोत?
OBC सर्व.
आज या सरकारने आज आमची संपूर्ण फसवणूक केलेली आहे. आज कुठल्याही परिस्थितीत आज आम्हाला रस्ते उतरायची गरज नव्हती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आज ही घटना, हे जे OBC समाज आहे याच्यामध्ये 372-76 जाती आहेत, हे सर्व दुर्बल असून गरीब असून यांच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान करून ठेवलेलं आहे. आणि आज त्याच्यावर गदा आणण्यासाठी ह्या सरकारने आज आम्हाला रस्त्यावर येण्याची वेळ आणलेली. कुठल्याही परिस्थितीत आज जे एकनाथ शिंदे साहेबांनी जे त्यांना OBCचं आरक्षण दिलं हे आज आम्हाला मान्य नाही. आज आमच्या ताटातलं ते ओढून राहिलेले आहेत. आम्ही त्यांना विरोध करत नव्हतो. त्यांनी कुठल्याही परिस्थितीत सेपरेट आरक्षण देऊन मराठ्यांना आरक्षण द्यायला आमची कुठलीही हरकत नव्हती, परंतु त्यांनी आज आमच्यावर अन्याय केलेला आहे. त्यासाठी आज या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही लाखोच्या संख्येने नगरला चाललेलो आहे. आणि आज जर त्यांनी आमची मागणी मान्य नाही केली तर इथून पुढे याच्यापेक्षा असे करोडोच्या संख्येने आमची ही जनता रोडवर आल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही जशा तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आज हा आमच्यावर पूर्णपणे अन्याय झालेला आहे.